अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी तीन सप्टेंबर रोजी देखील व्याख्यानमालेचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी या आयोजक के के कांबळे अ, व सिडको पर सिडको परिसरातील मित्रमंडळी यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत आयोजक केशवभाऊ कांबळे आप- आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, काय सांगाल त्या कार्यक्रमाविषयी?
अ, साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त व्याख्यानात्मक प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केल- करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून अजिंक्य भैया चांदणे, या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक व अध्यक्ष म्हणून सर्वजित बनसोडे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून माननीय फारुख अहमद सर यांचं आगमन होणार आहे. या, या कार्यक्रमाचे ठिकाण धूत कॉम्प्लेक्स, कार्निवल ब्लँकेट हॉल या ठिकाणी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, वेळ सायंकाळी चार वाजता आयोजित करण्यात आला आहे. तर या कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो. या कार्यक्रमाचे आयोजक केशव कांबळे मित्र मंडळाच्या वतीनं व या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष दयाभाऊ वाघ हे आहेत. तर या कार्यक्रमाला सर्व बहुजन बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.
दिनांक तीन सप्टेंबर रोजी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. सायंकाळी आहे हा कार्यक्रम, तरी समाज बांधवांनी या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहावे. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.